शिरोळ नृसिंहवाडी महामार्गावर रस्त्याला पडल्या भेगा, रस्त्याचं काम निकृष्ट झाल्यानं वाहनधारकांमध्ये संताप. शिरोळ ते नृसिंहवाडी महामार्गावर शिरोळ येथील दिशादर्शक कमानीजवळ असणाऱ्या रस्त्यावर भेगा पडल्यानं या महामार्गावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. या रस्त्याचं काम निकृष्ट झालं असून याला ठेकेदार जबाबदार असल्याचं वाहनधारकातून बोललं जाते.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी देशामध्ये सर्व ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं रस्ते बांधणीचं काम सुरू केलं आहे. याचप्रमाणे सलगरे ते 5 मैल या रस्त्याचं काम पूर्ण झालं असून या महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ आहे. ठेकेदारानं या महामार्गावर अनेक ठिकाणी रस्त्याचं काम अर्धवट सोडलं आहे. तर शिरोळ येथे या महामार्गावरील दिशादर्शक कमानीजवळ रस्त्याची एक बाजू भेग पडून खचली आहे. यामुळे या ठिकाणी वाहतूक धोकादायक बनली आहे. या रस्त्याचं काम अनेक ठिकाणी निकृष्ट असल्याचं वाहनधारकांमधून बोललं जात असून संबंधित रस्ते बांधकाम विभागानं या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी मागणीही नागरिकांसह वाहनधारकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.